नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण समृद्धी पॅटर्न, जो आपलं समृद्धी पॅटर्नमध्ये आपण जे वीस एकर टमाटर लावलं, तर असं गेले पाच वर्षापासून जे आपण समृद्धी पॅटर्न टमाटर लावत होतो आणि बरेचसे शेतकरी आपल्याला भेटायला येत होते, बरेचसे शेतकरी आपल्याला फॉलोअप करत होते की पॅटर्न सक्सेस आहे का नाही त्यासाठी. तर दोन हजार तेवीसमध्ये बी आपला हा पॅटर्न होता, पंधरा एप्रिल वीस एप्रिलची लागवड होती, पावसाळ्यामध्ये प्लॉट चालू होता. ज्यावेळेस दोन हजार तेवीसला दोन हजार रुपये कॅरेटपासून ते चार हजार रुपये कॅरेट आपण विकला होता, त्यावेळेस या शेतकऱ्यांनी आमच्या प्लॉटवर गेले तीन चार वर्ष आमच्या प्लॉटला येऊन भेट दिली, प्लॉटला येऊन बघितलं, प्लॉटची कंडिशन बघितली, माल संपेपर्यंत मालाची क्वालिटी बघितली. आणि अशा वेळेस त्यांनी दोन तीन वर्ष हे स्वतः टमाटर उत्पादक शेतकरी आहेत, गेले ते पाच दहा वर्षापासून टमाटरचं शेती करतात, केळीची शेती करतात, सर्व पालेभाज्या शेती करतात. परंतु आज आपण या मुदखेड गावा म्हणजे मुदखेड तालुक्यामध्ये पिंपळकोठे मगरे गावामध्ये आपण आज आलेलो आहे.
पिंपळकोठा मगरे.
हा शेतकरी गेले चार पाच वर्षापासून आपल्यापाशी येत होते आणि आपल्यापासून कशी शेती करतात किंवा कशा प्रकारे शेती करतात हे पाहत होते. तर गेले चार पाच वर्ष त्यांनी टमाटरची शेती केली आणि तार, काठी, बांबू, सुतळी या पॅटर्ननं शेती केली, पाच चार फुटावर पाच फुटावर बेड करून शे लागवड केली. परंतु गेल्या वर्षीपासून समृद्धी पॅटर्नला त्यांनी फॉलोअप करायला चालू केलं आणि आज हा त्यांचा दुसरा वर्ष आहे. तर आज आम्ही समृद्धी पॅटर्नच्या ज्या प्लॉटला भेट देण्यासाठी नईम शेख यांच्याकडे आम्ही पिंपळकोठे मगरे इथं आम्ही आलेलो आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता या शेतकऱ्यांनी समृद्धी पॅटर्ननं टमाटर लावलंय, ते पण मित्रांनो उष्ट्या बेडवर. याच्या अगोदर या मल्चिंगवर मे एप्रिल महिन्यामध्ये खरबुजाची लागवड होती आणि खरबुजाची लागवड कमीत कमी नव्वद टन माल या प्लॉटमध्ये होता. अशा प्लॉटमध्ये ते खरबूज काढल्यानंतर हे वीस ऑगस्टला टमाटरची लागवड केली आहे. समृद्धी शेड्यूलमध्ये या शेतकऱ्यांनी चार एकर क्षेत्रामध्ये नव्वद टन लायलपूर व्हरायटीचं पंचावन्न दिवसामध्ये खरबूज काढलं आणि त्या खरबुजाची साईज दोन अडीच तीन किलोपर्यंत साईज होती. पावसाळा मे मध्ये खूप सारा होता, अशा टायमिंगला सुद्धा खूप सारं ॲव्हरेज म्हणजे माल भरपूर लागला होता, सेटिंग भरपूर होतं, साईज चांगली झाली. परंतु ते चार एकरामधलं क्षेत्र त्यांनी दीड एकर शेती उष्ट्या बेडवर जुनं मल्चिंग जुनं बेड त्याच बेडवर ट्रायल म्हणून समृद्धी पॅटर्नचं टमाटर लावण्याचं निश्चय केला आणि ह्या वर्षी त्यांनी हे लागवड केलेली आहे. तर मित्रांनो समृद्धी शेड्यूलनं त्यांनी केळी पण लावलेली आहे, सहा पाच वरची केळी आहे. त्याच्यामध्ये आता ही केळी लावून अडीच महिने झालेले आहेत. केळीचे सुद्धा तुम्ही ह्याच्या पाठीमागे प्लॉटच्या पाठीमागे तुम्हाला केळी दिसत आहे. आणि समृद्धी शेड्यूलनं हे टमाटर लावलेलं आहे समृद्धी पॅटर्ननं जे उष्ट्या बेडवर. तर आज तुम्ही शेत शेतकऱ्याकडून स्वतः फीडबॅक ऐकू शकता की समृद्धी पॅटर्नचा जो फायदा आहे किंवा समृद्धी पॅटर्नमुळे काय फायदा झाला आणि जो पहिला पॅटर्न जो होता बांधणी, तार, काठी, सुतळी आणि त्याच्यामध्ये काय नुकसान होतं, किती फायदा झाला आणि किती नुकसान झालं, हे सगळं सविस्तर आपण ह्या शेतकऱ्यांकडून नईमभाईंकडून आपण ऐकून घेऊया.
बोलो, नाव काय तुमचं?
शेख नईम दादा मिया, पिंपळ. माझं नाव आहे शेख नईम दादा मिया,
राहणार
मुदखेड तालुका, पिंपळ कोठा मगरे हे माझं गाव आहे. याच्या अगोदर मी ह्या चार एकरमध्ये नव्वद टन खरबूज घेतला होता आणि हे समृद्धी पॅटर्न त्यांच्याकडं मी बघायला गेलतो. मग तर नंतर मी बा चार एकर नको दोन एकर करतो म्हणून हे ठेवलेलं आहे प्लॉट माझा आत्ता समृद्धी पॅटर्न, बिना बांधी बिना तार. ह्याच्या अगोदर मी टमाटा घेतलेला आहे, तार बांधी पूर्ण करून पाच पाच एकरपर्यंत टमाटा घेतला. नंतर यांचं पॅटर्न बघून आलो आणि यांच्या म्हणण्यानुसार दोन एकर आता हे टमाटा ठेवलेलं आहे माझं.
दोन एकरमध्ये का दीड एकरमध्ये किती हजार रोप बसले आहेत? बारा बारा आता समृद्धी पॅटर्ननी यांनी अ, एकरी आठ हजार नऊ हजाराच्या हिशोबानं बारा हजार रोप लावलेला आहे मित्रांनो.
ह्याच्यात बारा हजार रोप बसलेला आहे.
तर अ, समृद्धी पॅटर्नमध्ये माल जास्त वाटतो का बांधणीच्या पॅटर्नमध्ये जास्त माल वाटतो?
समृद्धी समृद्धी.
दुसरा गोष्ट, समृद्धी पॅटर्नमध्ये खर्च जादा आहे का बांधणीचा जो पाच फुटावर बेड असतात, मल्चिंग असतं, बांबू, तारकाटी, सुतळे, त्याच्यामध्ये खर्च जास्त आहे का ह्याच्यामध्ये खर्च जास्त वाटतो?
त्याच्या जास्त खर्च आहे, तार, बांधणी, सुतळी, अजून रोजदार, आणि त्या टाइमला रोजदार भेटत नाहीत बाया, ह्याला काहीच नाही.
अच्छा अच्छा, हो. हो.
फक्त तुमचं बघितलो मी, लावलो.
हम्म.
आता तुम्ही बघायला तुम्ही प्लॉटमध्ये आहा माझ्या, तुमचा पूर्ण शेड्यूल घेतलो तुमच्या म्हणण्यानुसार आणि प्लॉट तर तुमच्या डोळ्यापुढे आहे आता.
हो. तर आता ह्या एका झाडाला तुम्हाला काय अंदाज आहे? चार किलो पाच किलो माल आता प्लॉट लावून आज साठ दिवस झालेले आहेत, साठ ते बासष्ट दिवस. तर एका झाडाला पाच किलो माल धरले वाटते का तुम्हाला?
पाच किलो माल आहे, जास्त आहे, मात्र पाच किलो आपण अंदाजा धरू.
आराम.
बांधणीला
मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जसं बघू शकता या प्लॉटमध्ये साठ पासष्ट दिवसामध्ये एका झाडानं चार ते पाच किलो माल धरलाय पहिल्या सेटिंगमध्येच. आणि एका पंजाला कमीत कमी पाच फळं, जादात जादा सहा ते सात फळं, आठ फळं आहेत. हे असा प्लॉट बांधणीला सुद्धा एवढं सेटिंग होत नाही, तरी सुद्धा या समृद्धी पॅटर्नमध्ये एवढं सेटिंग बुडापासून ते शेंडापर्यंत पूर्ण सेटिंग धरलेलं आहे मित्रांनो. तर हे सगळं समृद्धी पॅटर्नमध्ये का सक्सेस आहे? दहा हजार एकरी रोप बसवणं, दुसरी गोष्ट मोठा बेड, मोठा मल्चिंग, आणि दुसरी गोष्ट झाडाला ज्यावेळेस पसरायला अंतर भेटतं, झाड ज्यावेळेस पसरून राहतं किंवा असं बांधलेलं झाड जास्त हाईट धरतं, त्याच्यामुळे सेटिंग धरत नाही. परंतु जे झाड खाली असतं त्याची वाढ कमी राहते आणि जवळजवळ पानं निघल्यामुळं, दोन्ही पानामधलं अंतर कमी निघल्यामुळं फ्लॉवरिंग जास्त येते आणि सेटिंग झाडाला ऑटोमॅटिक भेटत जातं. तर मित्रांनो, हे गेले दोन महिने झालं या प्लॉटवर लगातार पाऊस होता, महाभयंकर पाऊस असून सुद्धा एवढं सेटिंग. टमाट्याची क्वालिटी बघा मित्रांनो, बरेचसे कमेंट येतात आम्हाला की समृद्धी पॅटर्नमध्ये टमाट्याची क्वालिटी भेटणार नाही. हे शंभर सव्वाशे दीडशे ग्रामचं एक एक टमाटरची साईज आहे. याची क्वालिटी बघा, चमक बघा, मालावरची साईज बघा. सगळा माल मल्चिंगवर आहे, मातीवर आहे, तरी सुद्धा कुठल्याही एवढ्या पावसात सुद्धा माल कुठं तुम्हाला खराब दिसणार नाही आणि मालावरची जी क्वालिटी आहे तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, समृद्धी पॅटर्न हा फक्त आम्हीच नाही, पाच वर्ष तर आम्ही ट्रायल केला, परंतु बरेचसे शेतकरी समृद्धी पॅटर्नला फॉलो करायला सुरुवात केली आणि जो दीड लाख रुपये खर्च जो आहे तारकाठी, बांबू, बास, सुतळी आणि लेबर, हा खर्च वाचल्यामुळं आज शेतकरी फायद्यामध्ये आहे. तर ज्या शेतकऱ्यांना समृद्धी पॅटर्न शिकायचा आहे, समृद्धी पॅटर्न सारखी शेती करायची आहे, समृद्धी पॅटर्नचं शेड्यूल यूज करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांनी आवर्जून नऊ तारखेला नऊ नोव्हेंबरला आपला शेतकरी मेळावा नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्यामध्ये सारखानी गावामध्ये वीस एकराचा प्लॉट आपला आता आहे. तिथं पाहण्यासाठी बरेचशा शेतकऱ्यांनी आता हजार एक शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. बिना फी बिना शुल्क आहे, रजिस्ट्रेशनला एकही रुपया चार्ज नाही. आणि येणाऱ्या शेतकऱ्यांना आपण दिवाळी बोनस म्हणून गोकृपाच्या बॅक्टेरिया देणार आहे, जेणेकरून सगळे शेतकरी ऑर्गॅनिक शेती आणि शेतीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी किंवा शेतीचं सेंद्रिय शेती कशी केली पाहिजे आणि शेतीमध्ये भरघोस उत्पन्न कसं निघलं पाहिजे त्यासाठी आपण ज्या बॅक्टेरिया बनवल्या आहेत किंवा आपल्याजवळ बनवून आहेत त्या बॅक्टेरिया आपण शेतकऱ्यांना देणार आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण शेतकऱ्यांना जे आहे ते सगळ्या पिकाबद्दल मार्गदर्शन देणार आहे, सगळ्या पिकांबद्दल शेड्यूल भेटणार आहे, सगळ्या पिकाबद्दल माहिती भेटणार आहे, इम्पोर्ट एक्सपोर्टची माहिती भेटणार आहे. आपल्या देशातनं बाहेर देशामध्ये माल एक्सपोर्ट कसा झाला पाहिजे, केळी असो, टरबूज खरबूज असो, टमाटर असो, जेवढे बी पिकं आपल्या इंडियामध्ये येतात त्या पिकांचं बाहेर कसं गेलं पाहिजे आणि दोन पैसे शेतकऱ्यांना कसे कमी खर्चामध्ये भेटले पाहिजे, त्याच्यानुसार हा समृद्धी पॅटर्नचा मेळावा शेतकरी मेळावा ठेवलेला आहे. तर येणाऱ्या नऊ तारखेला नऊ नोव्हेंबरला सगळ्या शेतकऱ्यांनी या रविवारी सगळे कामं मागं करून सगळे कामं मागं ठेवून काही जरी काम असलं तर त्याला मागं करून या मेळाव्यात यायचं आहे. आणि असं उत्कृष्ट अशी माहिती, उत्कृष्ट अशी शेती करण्याची किंवा आधुनिक शेती करण्याची पद्धत किंवा आधुनिक तंत्रज्ञानाची शेती करायला शिकण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपवर मेसेज येत आहेत, व्हॉट्सअपवर बुकिंग चालू आहे, व्हॉट्सअपवर रजिस्ट्रेशन चालू आहे. तर जेवढे बी शेतकरी येईल सगळ्या शेतकऱ्यांना असं नाही की ज सगळे जरी महाराष्ट्राचे शेतकरी आले तर त्यांचा इंतजाम होणार आहे, सगळ्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन भेटणार आहे, योग्य सल्ला भेटणार आहे, समृद्धी शेड्यूल भेटणार आहे. आणि आता आपल्या समोरच हा ऑक्टोबर महिना आहे, पाऊस आता चालू आहे, व्हिडिओ आम्ही पावसातच बनवत आहे मित्रांनो. तरी सुद्धा आता इथून पुढं टरबूज खरबूजचा खूप मोठा सीझन आहे, इथून पुढं सहा सात महिने टरबूज खरबूजाचा सीझन चालतो. तर टरबूज खरबूज बद्दल बी लागवडी समृद्धी पॅटर्नचं समृद्धी शेड्यूल भेटणार आहे सगळ्यांना. आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न, एकरी खरबूज असेल तर वीस ते बावीस टन, कलिंगड असेल तर चाळीस ते पन्नास टन एकरी ॲव्हरेज कसं काढायचं, रासायनिक खतांचा वापर कमी कसा करायचा, स्लरीची वापर कसा करायचा, गोकृपा का वापरायच्या, बॅक्टेरिया का वापरायच्या, जमिनीची दोन मातीच्या मधील अंतर, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो किंवा सुपीकता म्हणतो शेतीची, ते कसं वाढवायचं आणि कमी दिवसामध्ये, कमी कालावधीमध्ये, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढून चांगले पैसे शेतकऱ्यांना कसे भेटावे, यासाठी आपण येणाऱ्या नऊ तारखेला शेतकरी मेळावा फ्रीमध्ये ठेवलेला आहे. तर शेतकऱ्यांनी आवर्जून यायचं आहे, आवर्जून प्लॉटला बघायचं आहे. आणि हा प्लॉट जो आहे हा मुदखेड तालुक्यात आहे. ज्या शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यामध्ये अगर बघायचा असेल, या शेतकऱ्यांनी खो उष्ट्या बेडवर टमाटरचं खरबूजच्या उष्ट्या बेडवर दीड एकराचा प्लॉट लावलेला आहे. दीड पाऊन दोन एकर क्षेत्र आहे हे मित्रांनो. तर इथं बघायसारखा प्लॉट आहे, बघायसारखी क्वालिटी आहे. आजच या शेतकरी मित्राला आपण विचारू शकता, आज त्यांनी पहिला तोडा केलेला आहे. अकरा कॅरेट माल निघाला होता. भोकरच्या मार्केटमध्ये आज ते घेऊन गेले. ते त्या शेतकरी मित्राच्या तोंडाने ऐका की आज काय रेट गेला माल, काय रेट गेला आज माल.
आज सातशे रुपये गेला माझा.
बघा मित्रांनो, सातशे रुपये हा माल, जमिनीवरचा माल, समृद्धी पॅटर्नचा माल मल सातशे रुपये कॅरेट विकला. तार काठीवाला माल आज बघा बर, बऱ्याच जागेला मार्केट तुम्ही ऐकलं असेल तीनशे चारशे रुपयाच्या वर मार्केट नाही, तरी सुद्धा या क्वालिटीचं मागणी सातशे रुपये झालेली आहे. तर नईमबाईला आपण आज विचारणार आहे शेतकरी मित्रांनो की यांची जी लागवड आहे वीस ऑगस्टची आहे. वीस ऑगस्टला हा जुन्या बेडवर, जुन्या मल्चिंगवर खरबुजाचा प्लॉट काढल्यानंतर ह्यांनी लागवड केली होती. खरबुजाचा प्लॉट काढल्यावर एक दीड महिना हा दहा फुटावर बेड होते, सहा फूटचं मल्चिंग होतं. याच्यावर यांनी खरबूज उत्पन्न चांगलं काढून दीड एकर दोन एकर हा ट्रायल बेसवर समृद्धी पॅटर्न लावण्याचा विचार केला आणि लावलं होतं. तर यांच्याबरोबर यांच्या अगोदर बी काही शेतकऱ्यांनी जूनमध्ये लागवड केली, त्या ते पण प्लॉट राहिले नाहीत या पावसामध्ये. आता यांच्याबरोबर बी यांच्याच गाडीमध्ये आणि यांच्याच सोबत रोपं आलेले काही शेतकऱ्यांनी पाच फुटावर बिना बांध आपलं पाच फुटावर तार सुतळी आणि याच्यावर लागवड केलेली आहे. तर त्याचा काय फीडबॅक आहे किंवा त्याचा काय फायदा आणि त्या त्या शेतकऱ्यांचा प्लॉट कसा आहे?
त्यांचे प्लॉट काही चालू नाही झाले अजून आणि काही जणांचे गेलेले आहेत पूर्ण पाण्यामुळं.
म्हणजे वीस तारखेला तुमच्या बरोबर लावलेले रोपं.
हा, आपल्या सोबत तीन जणांनी आणला होता रोप आम्ही. तीन जणांमधून आज माझाच फक्त पहिला तोडा फुटला. दोघंही विचारल्यानं म्हणलेत नाही, पाण्यामुळे प्लॉट गेलेले आहेत.
तर मित्रांनो जसं बघू शकता की पाच फुटावर बेड असल्यामुळं खूप सारं पाऊस झाल्यामुळं त्या बेडमध्ये पाणी न थांबल्यामुळे, पाणी जास्त थांबल्यामुळं आणि मुळ्या न चालल्यामुळं प्लॉट करप्यानं किंवा खालून फंगस लागून खराब झालेले आहे. समृद्धी पॅटर्नचा सहा फुटवाला बेड, दहा फुटावर दहा फूट अंतर, सहा फुटावर मल्चिंग असल्यामुळं या शेतकऱ्याला काय फायदा झाला?
पाणी थांबलं नाही आणि पूर्ण प्लॉट चांगला आहे.
हा
तुम्ही बघायला की प्लॉट कसा आहे आता सध्या.
हो, आम्हाला तर आता आमच्या नजरेला चांगलं दिसत आहे, व्हिडिओमध्ये बघणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगला दिसत आहे.
हम्म.
परंतु आमचं काम आहे की तुमच्या तोंडानं आम्हाला ऐकायचं आहे की समृद्धी पॅटर्नचा जो बेड आहे, समृद्धी पॅटर्नचा जो मल्चिंग आहे, समृद्धी पॅटर्नमध्ये जे रोपाची संख्या आहे त्या संख्येमध्ये आणि त्या बेडमध्ये आणि एवढ्या दोन महिने पाऊस असताना सुद्धा या प्लॉटमधनं पाणी किती किती वेळा वाहिलं?
नाही नाही, रोजच चालू आहे अजून सध्या आता चालूच आहे ना पाणी.
हा, म्हणजे साठ ते सत्तर दिवसामध्ये रोजच पाणी आहे. दहाच दिवस यांना उघडे भेटलेलं आहे. एवढं पाणी वाहत असताना सुद्धा, उष्ट बेड असताना सुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता एका झाडाला पाच किलो माल कोणी पण यायचं आणि प्रत्येक झाडाचं माल तोडून मोजायचा, पाच किलो नाही निघाला तर विचारा, म्हणजे काळ्या दगडावरची रेग राहणार आहे की शेतकरी मित्रांनो एका झाडाला पाच किलो माल एवढ्या पावसामध्ये समृद्धी पॅटर्नमध्ये सक्सेस झालेला आहे. आणि ते पण यांच्याबरोबर लावणारे शेतकऱ्यांचे प्लॉट पाला राहिला नाही त्या टमाटरला, बांधणी करून बांबू लावून तार सुतळी लावून सुद्धा. म्हणजे आम्हाला आमच्या पॅटर्नचा किंवा आमच्या शेड्यूलचा मोठेपणा नाही आहे मित्रांनो. याचा जो फायदा आहे किंवा याचा काय फायदा आहे मी तुम्हाला आता एका मिनिटामध्ये सांगत आहे. समृद्धी पॅटर्नचा बेडची हाईट आहे दोन अडीच फूट हाईट राहते. दुसरी गोष्ट रुंदी कमीत कमी साडेचार ते पाच फूट रुंदी राहते बेडची. सहा फुटाचा मल्चिंग राहतो, दहा फुटाचं अंतर राहतं आणि दोन्हीकडल्या साईडला दहा इंचावर दो लागवड केल्यानंतर दहा हजार एकरी रोप बसतात. आणि हा दहा फुटाचा बेड असल्यामुळं या पूर्ण टमाटरच्या झाडाला खूप मोकळी हवा भेटते. पाऊस जास्त झाला तर त्या मोठ्या बेडमधनं आत पाणी जात नाही. दुसरी गोष्ट पावसाच्या हे मोठा बेड असल्यामुळे मधनं जे पाणी वाहतं त्या पाण्याचा बेडमध्ये घुसण्याचा काही संपर्क राहत नाही, मुळ्यांना डॅमेज करत नाही, पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली राहते. मल्चिंग मोठं असल्यामुळं जे टमाटर सेट होतं सगळं मल्चिंगवर राहतं. आलेलं पाणी, पडलेलं पाणी पावसाचं सगळं उतरून खाली निघतं. आणि दुसरी गोष्ट सगळे झाडं पसरून राहतात बेडवर. फवारणी करताना पूर्ण स्प्रे प्रत्येक पानाच्या खाली प्रत्येक टमाटरच्या वर औषध जातं आणि त्याच्यामुळं येणारा जो बॅक्टेरियल आहे, करपा आहे, डाउनी मिल्डो आहे, पावडरी मिल्डो आहे, थ्रिप्स आहे, आळी आहे, जेसीड ॲफिड आहे, जे काही रोग आहेत ते सगळे या पॅटर्नमध्ये कंट्रोलमध्ये राहतात. तर या शेतकऱ्यांनी मित्रांनो समृद्धी पॅटर्नला फॉलो करून समृद्धी पॅटर्नबद्दल माहिती घेऊन सुरुवात केली आणि यांचा फायदा झालेला आहे. नक्कीच ज्या शेतकऱ्यांना अगर बघायचंच असेल तर आता कधी पण या चार दिवसामध्ये समृद्धी मेळाव्याच्या अगोदर पण येऊन या प्लॉटला बघू शकता मित्रांनो की एवढ्या पावसामध्ये उष्ट्या बेडवर आणि ते पण पाच किलो माल झाडाला बिना रोगाचा बिना डागाचा, एकाही फळाला बॅक्टेरियल डाग नाही, एकाही फुलावर बॅक्टेरियल करपा नाही, एकाही पानावर बॅक्टेरियल करपा नाही, हे सगळं शक्य झालंय समृद्धी पॅटर्नमुळे. तर आवर्जून या पॅटर्नला बघायला यायचं आहे येणाऱ्या नऊ तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता. तर शेतकरी मित्रांनो या समृद्धी मेळाव्यासाठी किंवा समृद्धी पॅटर्न बघण्यासाठी रजिस्ट्रेशन चालू आहे फ्रीमध्ये, बिना एकही रुपया शुल्क नाही, एकही रुपया फी नाही. तर या व्हिडिओमध्ये जो नंबर दिलेला आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर सगळ्या शेतकऱ्यांनी आपलं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे व्हॉट्सअपवर मेसेज करून.
जेणेकरून जे शेतकरी येणार आहेत त्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालं तर त्या शेतकऱ्यांना आपण कोड नंबर देणार आहे. आता हजारोहून अधिक शेतकऱ्यांनी आतापर्यंत मेसेज केलेले आहे, रजिस्ट्रेशन बुकिंग केलेलं आहे, सीट बुकिंग केलेलं आहे. तर असं होऊ नये की आपलं टार्गेट दोन हजाराचं शेतकरी तीन हजार होऊन येणाऱ्या शेतकऱ्यांचा पाहुणचार, येणाऱ्या शेतकऱ्यांना व्यवस्थापन, बसण्या उठण्याचा सुविधा, आमच्याकडून पाहुणचार राहून न जाऊ नये, याच्यासाठी फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच्यामध्ये काही नाही आहे किंवा कुठल्याही शेतकऱ्याला नंबर घेऊन, मोबाईल नंबर घेऊन किंवा नाव घेऊन आम्हाला काही कार्यवाही किंवा काही करायचं नाही. तर आवर्जून शेतकरी मित्रांनो अ, लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या हेडलाईनवर अ, एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन केला तरी चालतो, परंतु जास्त करून व्हॉट्सअपवर मेसेज करा. आपलं नाव, नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या सांगा आणि आपलं सीट बुक करा. तर मित्रांनो, जे कोणी व्हिडिओवर नवीन असाल तर या व्हिडिओला आवर्जून सगळ्यांना शेअर करा. जेवढे शेतकरी बघतील, गोरगरीब शेतकऱ्यांचा फायदा होऊन जाईल, त्या शेतकऱ्यांचं पुण्य तुम्हाला भेटणार आहे. शेअर करणाऱ्यांना व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.